Phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक संपन्न झालेली आहे आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये अनेक निवडणुकांना आता सामोरे जावं लागणार आहे. यामध्ये प्रामुख्याने जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल आणि बावीस ग्रामपंचायतीचा कार्यकाल संपलेल्या या बावीस ग्रामपंचायतीची निवडणूक देखील संपन्न होणार आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची मुदत संपत आहे आणि त्याही संचालक मंडळाच्या निवडणुकीचा कार्यक्रम नुकताच काही महिन्यात जाहीर होईल. या अनुषंगाने आपण श्रीराम सहकारी साखर कारखाना एकोणीसशे चोपन्न साली स्थापन झाला आणि त्या सालापासून आजपर्यंत या कारखान्यावरती कोण कोण चेअरमन झालेले आहे याची आम आपण प्रामुख्याने माहिती पाहणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने पहिले चेअरमन म्हणून श्रीमंत विजयसिंह मालोजीराजे नाईक निंबाळकर उर्फ शिवाजीराजे यांचं यांची चेअरमन म्हणून निम निवड झाली. त्यांनी साध त्यांनी वीस दहा एकोणीसशे चोपन्न ते दहा दहा एकोणीसशे त्रेसष्ट या कालावधीमध्ये चेअरमन म्हणून, पहिले चेअरमन म्हणून काम पाहिले आहे श्रीमंत शिवाजीराजे यांनी. तर त्यानंतर श्रीमंत प्रतापसिंह मालोजीराजे नाईक निंबाळकर यांनी दहा दहा एकोणीसशे त्रेसष्ट ते अकरा बारा एकोणीसशे पासष्ट या कालावधीमध्ये चेअरमन म्हणून काम पाहिलेलं आहे. तर श्रीराम कारखान्याचे तिसरे चेअरमन म्हणून श्रीमंत विजयसिंह उर्फ शिवाजीराजे मालोजीराजे नाईक निंबाळकर यांनी या कारखान्याचे तिसरे चेअरमन म्हणून वीस बारा एकोणीसशे पासष्ट ते तेवीस तीन एकोणीसशे पंच्याहत्तर ह्या कालावधीमध्ये त्यांनी चेअरमन म्हणून काम पाहिलेलं आहे. त्यानंतर श्रीमंत उदयसिंह मालोजीराजे नाईक निंबाळकर यांनी चोवीस तीन एकोणीसशे पंच्याहत्तर ते पाच तीन एकोणीसशे एकोणऐंशी या कालावधीमध्ये श्रीराम कारखान्याचे चेअरमन म्हणून काम पाहिलेलं आहे. तदनंतर फलटण पूर्व भागातील हनुमंतराव दिनकरराव पवार यांनी सहा तीन एकोणीसशे एकोणऐंशी ते अठरा चार एकोणीसशे शहाण्णव या कालावधीमध्ये त्यांनी चेअरमन म्हणून काम पाहिलेलं आहे. त्यानंतर हनुमंतराव पवारांच्या निधनानंतर अण्णा कोंडी नाळे यांनी सत्तावीस पाच एकोणीसशे छप्पन ते एक सहा एकोणीसशे सत्त्याण्णव या कालावधीमध्ये त्यांनी चेअरमन म्हणून पाय काम पाहिलेलं आहे. तदनंतर मानसिंग बंडोबा चौधरी यांनी दोन सहा एकोणीसशे सत्त्याण्णव ते सात सात एकोणीसशे नव्याण्णव या कालावधी श्रीराम कारखान्याचे चेअरमन म्हणून काम पाहिलेलं आहे. तदनंतर महादेवराव दिनकरराव पवार की हनुमंतराव पवार यांचे बंधू आहेत ते, यांनी तेवीस सात एकोणीसशे नव्याण्णव ते सव्वीस आठ दोन हजार दोन या कालावधीमध्ये श्रीराम कारखान्याचे चेअरमन म्हणून काम पाहिलेलं आहे. त्यानंतर श्रीमंत संजीवराजे विजयसिंह नाईक निंबाळकर यांनी सत्तावीस आठ दोन हजार दोन ते नऊ पाच दोन हजार बारा या कालावधीमध्ये चेअरमन म्हणून काम पाहिलेलं आहे. तर त्यानंतर डॉक्टर बाळासाहेब पंढरीनाथ शेंडे यांनी दहा पाच दोन हजार बारा ते अद्यापपर्यंत त्यांनी चेअरमन म्हणून काम पाहिलेलं आहे. असे या कारखान्याचे दहा चेअरमन झालेले आहेत. त्यामध्ये आपण पाहणार आहोत कोणी किती वर्ष कार्यकाल पाहिला. श्रीराम कारखान्याचे सगळ्यात जास्त चेअरमन पदाचा कार्यकाल हा श्रीमंत विजयसिंह उर्फ शिवाजीराजे मालोजीराजे नाईक निंबाळकर यांनी सुमारे एकोणीस वर्ष म्हणून या कारखान्याचं चेअरमन पद भूषवलेलं आहे. तर त्या नंबर त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाला अ, नाव येतं ते हनुमंतराव पवार यांनी सुमारे सतरा वर्ष या श्रीराम कारखान्याचं चेअरमन म्हणून काम पाहिलेलं आहे. आणि त्यानंतर श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी दहा वर्ष या अ, कारखान्याचं चेअरमनपद भूषवलेलं आहे. तर डॉक्टर बाळासाहेब शेंडे यांनी देखील दोन हजार बारा ते अद्यापपर्यंत सुमारे बारा ते तेरा वर्ष यांनी चेअरमन पदाचा अ, कामकाज पाहिलेलं आहे. दरम्यान आता दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या निवडणुकीच्या अ, संचालक मंडळाचा कार्यकाल संपत असून आता फेब्रुवारी ते मार्चच्या दरम्यान श्रीराम कारखान्याची निवडणूक होऊ घातलेली आहे. आता या निवडणुकीच्या अनुषंगानं श्रीराम कारखान्याची निवडणूक होणार की बिनविरोध होणार? गतवेळी या श्रीराम कारखान्याची निवडणूक अ, काही जागा बिनविरोध झाल्या होत्या आणि सहा सहा जागांची निवडणूक लागली होती. मात्र यावेळेस श्रीराम कारखान्याची निवडणूक होणार का हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीराम कारखान्याचे विद्यमान संचालक कोण आहेत याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.